नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. अमेरिकेनं भारतीयांना हातापायात बेड्या ठोकून परत पाठवल्यानंतर मोदी सरकारचा मोठा निर्णय. दहा वर्षापर्यंत शिक्षा ते दहा लाखांपर्यंत दंड. राज्यामधून मोठ्या संख्येने लोक नोकरीसाठी परदेशात जातात आणि त्या राज्यांचे मत घेतलं जाईल. हा मसुदा भारतीय वंशाच्या लोकांमध्ये काम करणाऱ्या संस्थांनाही पाठवला जाईल. पुण्याच्या गुन्ह्याच्या श्रेणीत ठेवलं जाईल. आता नोंदणी रद्द करणे किंवा काळ्या यादीत टाकणे यासारखे कारवाई केली जाणार नाही. परदेशात नोकरी करण्याच्या बहाण्याने भारतीयांना फसवल्यास पाच ते दहा वर्षांचा तुरुंगवास आणि एक ते दहा लाख रुपयांचा दंड अशी तरतूद असेल. दोन हजार चोवीसपर्यंत देशात तीन हजार नोंदणीकृत नसलेले एजंट परराष्ट्र मंत्रालयात आहेत. यामध्ये ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत देशातील तीस चौऱ्याण्णव नोंदणीकृत नसलेले एजंट ओळखले गेले आणि या कामासाठी परदेशात जाण्यासाठी घोषणापत्र केलं जाऊ शकतं. यामुळे परदेशात असलेले भारतीयांच्या संख्येचा अचूक डेटा राखण्यात मदत होईल. जुन्या कायद्यात परदेशात शिक्षण घेण्यासाठी जाणाऱ्यांचे प्रश्न समाविष्ट नव्हते. नवीन विधेयकात खोटी आश्वासने देऊन विद्यार्थ्यांना परदेशात पाठवणाऱ्या एजंटवरही कारवाई केली जाईल. विधेयकाला बळकटी देण्यासाठी मसुदा भारतीय वंशाच्या लोकांमध्ये काम करणाऱ्या संस्थांनाही पाठवला जाईल. सध्या जगभरात पस्तीस दशलक्ष भारतीय पसरलेले आहेत आणि यापैकी एक पूर्णांक अठ्ठावन्न कोटी निवासी भारतीय आहेत, तर एक पूर्णांक सत्त्याण्णव कोटी भारतीय वंशाचे लोक आहेत. अलीकडेच अमेरिकेने बेकायदेशीरपणे तेथे असलेल्या भारतीयांना बेड्या घालून हद्दपार केले होते. अमेरिकेनंतर इतर देशांमध्येही इमिग्रेशन कायदे अधिक कडक होऊ शकतात असे मानले जात होते. अशा परिस्थितीत भारतात सरकारला एक पारदर्शक आणि सुरक्षित इमिग्रेशन प्रणाली तयार करायची आहे, जेणेकरून भविष्यात नागरिकांना येणाऱ्या कोणत्याही प्रकारचे लाजवणारी परिस्थिती किंवा समस्या येणार नाही. आणि भारतात इमिग्रेशन कायदा म्हणून इमिग्रेशन कायदा एकोणीसशे त्र्याऐंशी मंजूर करण्यात आला आहे. हा कायदा भारतीय नागरिकांच्या रोजगारासाठी परदेशात स्थलांतराचे नियम करण्यासाठी, त्यांची सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी लागू करण्यात आला होता. कायदा भारतीयमध्ये फसवणूक, मोठ्या खोट्या कागदपत्रांचा वापर किंवा बेकायदेशीर स्थलांतर यासारख्या गुन्ह्यासाठी दंडाची तरतूद करतो. केंद्र सरकारच्या पूर्व परवानगीशिवाय अशा गुन्ह्यावर खटला चालवता येत नाही. परदेशात नोकरीसाठी भारतीय भरती करणाऱ्या एजंट समाज प्रोटेक्टर जनरल ऑफ एमिग्रेट किंवा इतर अधिकृत प्राधिकरणाकडे नोंदणी करणे आवश्यक आहे. नोंदणीशिवाय भरती बेकायदेशीर आहे. नवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.